साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam Electronics and Batteries, Rahuri.
घेतलेला आहे. फक्त आपण युवकांच्या आता हे भाषणच ते आता सिरियलचा विषय संपलेला आहे, त्याच्यामुळे मला सुद्धा बरं वाटत नाही. पण आपण त्या युवकांना एक संधी मागितलेली आहे. त्यामध्ये एक राहुरी कारखान्याचा विषय आहे, नगर मनमाड रोड आहे आणि या आपल्या स्थानिक भरती विद्यापीठचा विषय आहे. तर विद्यापीठच्या विषयाची मागणी करण्याआधीच साहेबांनी ती प्रोसेस केलेली होती आणि ते 50% स्थानिकांची भरती हा GR सुद्धा साहेबांनी तिथं मंजूर करून घेऊन ते पत्र या आता 8 दिवसापूर्वी आम्हाला दाखवलेलं आहे. मी काय काम केलेलं आहे, फक्त आचारसंहितेमुळे आपल्याला ते देता येत नाही म्हणून ते पेंडिंग राहिलेला विषय आहे. ज्या वेळेस आपलं सरकार स्थापन होणार आहे त्यावेळेस ते पहिलं काम आणि ते पहिलं पत्र ह्या राहुरी तालुक्याला प्रसिद्ध केले जाईल. आणि राहुरी कारखान्याचा विषय साहेबांनी आपला शब्द दिलेला आहे, 100% कारखाना चालू करण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे. आणि त्याच विषय आपण बोलून चालून हा आपण पाठिंबा त्यावेळेस जाहीर केलेला आहे. साहेबांविषयी सांगायला सर्वांनीच काही सांगितलेलं आहे, म्हणून मी अधिक बोलणं टाळून आपल्याला 6, 5:45चा टाइम आहे, साहेबांना सविस्तर तर 6 पर्यंत आज आपला टाइम आहे. 5चं जरी परमिशन असेल तर पुढे साहेबांना सविस्तर मांडणी करायची आहे. आपणच आपल्या हाताने काय टाइम हे करतो, जाऊ द्या ना, गेले 6, काय फरक पडतो. साहेबांना सविस्तर मांडू द्या, नाहीतरी आपली रस्त्यावरची लढाई आहे. साहेब, बरेच ठिकाण आपल्याला सभेसाठी होते, आपली तिथं सभा ही आज चांगली झाली असती, पण त्यांना एक माहिती आहे, जसं त्यांना ज्या पद्धतीची जागा लागती त्या पद्धतीची त्यांनी मिळवलेलं आहे. आपण रस्त्यावरचे नेते आहे म्हणून आपल्याला त्यांनीच सांगितलं तुम्ही रस्त्यावर काम करा, तुमचं तिकडं काम नाही.